वलांडी इस्मालवाडी येथे इस्माल खादरी दर्ग्याचा उरूस उत्साहात साजरा. देवणी तालुक्यातील वलांडीच्या शिवावर असलेल्या इस्मालवाडी येथील इस्माईल खादरीचे दर्गा आहे. ही दर्गा गेली 300 वर्षापूर्वीची असून पूर्वजांनी म्हणतात या दर्ग्याची 300 वर्षाची परंपरा असून येथे वलांडी, इस्मालवाडी, माटेगडी येथील भाविकांनी या दर्ग्याला दररोज या दर्ग्याचा आशीर्वाद घेऊनच आपल्या कामकाजाला लागतात. हा दर्गा वलांडी ते साकोळ या मुख्य रस्त्यावर असल्याने या दर्ग्याला परिसरातील मुस्लिम बांधवांसह हिंदू बांधवही तेवढंच मानतात. या इस्माईल खादरी दर्ग्याला मोहरमातील वलांडी येथील बडे नालसाब हे अवघे 5 किलोमीटर अंतरावर जाऊन त्यांना भेटून तेथे परिसरातील गावातील लोकांनी नैवेद्य आणून त्या बडे नालसाब इस्माल खादरी यांची पूजा करतात व आशीर्वाद घेतात. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वलांडी येथून अझीम अल्लाशाह मुर्शिद यांच्या घरून वाजत गाजत संदल काढण्यात आली व संदलात इस्माईलवाडीतील ज्येष्ठ नागरिकांसह नवतरुणांची संख्या उल्लेखनीय होती. नवतरुणांनी हे संदल ढोल ताशांच्या निनादात वाजत गाजत 4 किलोमीटर अंतर पार करून इस्माल खादरी दर्ग्यावर सायंकाळी 6 वाजता पोहोचले व यावेळी येथील पुजारी मुर्शिदांनी फात्याखानी करून महाप्रसादाचं वाटप करून संदल सांगता करण्यात आली. या संदल मिरवणुकीत इस्राईल तांबोळी, बाबुलाल पठाण, शौकत मुर्शिद, आयुब मुर्शिद, खंडू मुंगळे, वैजू मुंगळे, निवृत्ती केरबा सूर्यवंशी, गोविंद कारले, रहीम शेख, संतोष पिठले, नितीन वाघमारे, अल्लाह शाह मुर्शिद, राजू माने, पीरसाब हुलसुरे, अल्लाफ सय्यद, इरफान सय्यद सह महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. Vistar News Maharashtraसाठी अजित सौदागर. चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.